जळकोट तालुक्यातील डोमगाव येथील दलितावर झालेल्या अन्यायास प्रशासन न्याय देण्यास विलंब करत असल्यामुळे मानवी हक्क अभियानाच्या वतीने जाहीर पाठिंबा करून त्वरित लवकरात लवकर न्याय द्यावा, अन्यथा बिराड आंदोलन करण्याचा इशारा उपजिल्हाधिकारी यांना निवेदनातर्फे देण्यात आले आहे.
म्हणजे आमचे जेवढे काही बिराड म्हणजे कसं जेवढे आमचे काही पोळी आमचे शेळ्या वगैरे जे काही आहेत ते उद्यापासून त्यांनी सर्व इथं आणून चालू करणार आहेत, बांधणार आहेत. कारण त्यांच्या आज यांनी इथं बसले ते गावातले जनावर ते कुठे चालले त्यांनाच माहिती आहे आसपास.
कारण त्याच्या घरामध्ये कोणीच नाही सर आता ते.
सर, आरोपी मोकाट आहेत आणि मोकाट असल्यामुळं कधीही काही होऊ शकतं, म्हणून ही भी भ्या भ्यायला लागले तिथं जायला.
हम्म.
परवा मॅडमने
आणि दुसरा गोष्ट त्या डेप्टी कलेक्टर आपल्या डी एस पीने एक पत्र दिलं आहे की ह्यांनी दारू विकतात. म्हणजे डेप्टी कलेक्टरांचं म्हणणं आहे एक आमची कोणती महिला, आम्ही इथं पाच सहा महिला, आमचं कुटुंबच आहे सहा जणांचं, ते कोणती महिला विकत असं आमच्यावर आरोप पण नाही, आमचं पण डेप्टी कलेक्टर त्यांच्यावर आरोप
किंवा गावातल्यानी सिद्ध करून दाखवा की ह्या महिलेने विकली.
हां, कुठं कारवाई केली आहे?
असं गुन्हा नोंद करा असं त्यांची मागणी चालू आहे.
होय, बरोबर आहे, बरोबर आहे.
उपोषणकर्त्यापैकी कोणीही दारू विकणारा नाही, आरोप केलेला खोटा आहे.
हां, बरोबर आहे.
ते आरोप सिद्ध करा म्हणून नाही म्हणलं तर महिलेने स्वतः त्यांच्यावर गुन्हा नोंद करा.
आमचं सिद्ध करावं लागेल ना, कुठं काय आरोप झाला.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
आता साहेब, हे निवेदन आमच्या जिल्हाध्यक्षांनी मानवी हक्क अभियानतर्फे दिलेलं आहे. त्या त्या आ- अर्जाचा विचार झाला पाहिजे आणि आमच्याही आ, या लोकांना न्याय मिळाली पाहिजे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तेव्हा आमचे मानवी हक्क अभियान महाराष्ट्रभर आंदोलन करून आणि त्याला हक मिळवून दिल्याशिवाय आमच्या संघटनेच्या वतीने राहणार नाही.
सर, ॲट्रॉसिटी ॲक्ट हे भारतीय संविधान विरोधी गुन्हा आहे आणि गंभीर गुन्हा आहे.
आणि त्याला सोडता येते नाही स्वतः मुद्दाम इकडे.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये कोर्टाची कारवाई झाली पाहिजे.
हम्म
मेहरबान उपविभागीय अधिकारी साहेब म्हणतात, पोलीस अधिकारी साहेब, की न्याय प्रतिबंधात्मक कारवाई केली म्हणून.
करता येते नाही ना, कोर्टाच्या पुढे त्यांनी गेले असं
बर, पोलीस यंत्रणा ही वेगळी आहे, न्याय वेगळा, न्यायपालिका वेगळी आहे
न्यायविधी वेगळे.
त्याला अट्रॉसिटी केस झाली नाही.
आणि ते प्रतिबंधात्मक कारवाई केली असं म्हणतायत, ते काय आमच्या मनाला पटणारं नाही. त्यांना अटक झाली पाहिजे तात्काळ आणि यांचं पुनर्वसन झालं पाहिजे सर.
आणि याच्यासाठी तुमचं जेवढं चांगल्या प्रकारे सहकार्य होईल एवढी अपेक्षा आहे.
नक्कीच.
Thank you sir.
साहेब आमचं चांगले काम नाही आतापर्यंत आम्हाला न्याय
सर, ह्या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे सर? हे जे आता आतापर्यंत जे हे प्रकरण आतापर्यंत निवेदन आले तुमच्याकडं जवळपास सात दिवस झालं, कारण हे सगळेच कुटुंब सहित आहेत, कुटुंब सहित आहेत साहेब, आणि एवढं आणि ह्यांनी सगळे जिथं जेवणाचं सुद्धा इथं नियोजन लावलेलं आहे साहेब, म्हणून तुमचं ह्यांच्याबद्दल काय मत आहे?
उद्या देशामध्ये एवढा मोठा सण असताना येणारा सण आहे त्याच्याबद्दल
हो, ते पुनर् पुनर्वसनाचे पुनर् पुनर्वस सर, पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये तुम्ही व्यवस्थित कारवाई केलेली आहे, पण अटक करण्याच्या संदर्भामध्ये अंमलबजावणी झालेली नाही सर.
नाही, आरोपात का आरोपी अटक नाहीत ना.
धन्यवाद, धन्यवाद सर, धन्यवाद.
हां हां हां.
केलेला असून त्या कुटुंबाने आता उदगीर तालुका येथे तहसील कार्यालय तहसील कार्यालयावरती धरणे आंदोलन बसलेले आहेत. तरी त्या धरणे आंदोलनास मानवी हक्क अभियान लातूर जिल्हा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी असं घोषित करतो की मानवी हक्क अभियान पूर्ण लातूर जिल्ह्याची टीम या उपोषणकर्त्या पीडित कुटुंबाच्या पाठीशी ठामपणे उभी आहे आणि आम्ही त्यांना त्यांचं जोपर्यंत निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.
जिंदाबाद.
आज अ, डोमगाव येथील अ, दलितांचे धरणे चालू आहेत. त्यांच्या तीन मागण्या आहेत, त्यातून एकही मागणी पूर्ण करण्यात आलेली नाही, म्हणून ते आंदोलन चालूच आहे त्यांचं. तर अ, प्रशासनानं इतका विलंब लावू नये आणि विलंब लावून अशा मी चुका होत आहेत प्रशासनाकडून. या अ, प्रशासनाच्या दिरंगाईबद्दल मी निषेध व्यक्त करतो आणि परत एकदा मानवी हक्क अभियान म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तात्काळ निर्णय द्या या कुटुंबाला, नाही तर मग आम्हाला सनदशीर मार्गानं आंदोलन करावं लागेल आणि आम्हाला सुद्धा त्यांच्या मागण्यासाठी
आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन उभा केलं जाईल.
महाराष्ट्रभर आंदोलन करावं लागेल. कृपया याची दखल घ्या.
हां,
अं,
जरा हो, लय होत ते काम.
ज्या कुटुंबावर अन्याय झालेला आहे तरी आज उपोषणाला बसून सातवा दिवस झालेला, तरी पण त्यांना कुठेही न्याय भेटलेला नाही.
हां.
तरी लवकरात लवकर प्रशासनाने त्यांना न्याय मिळवून द्यावं यासाठी आमची मानवी हक्क अभियानाची टीम
अटक अटक त्यांना अटक.
निवेदन.
पाठीमागं आहे. आणि आता जर नाही भेटला तर अख्खा जिल्हाभर आणि महाराष्ट्रभर आमचे पूर्ण परिवार एकत्र येऊन त्यांना आम्ही न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करू आम्ही.
मानवी हक्क अभियान जिंदाबाद.